आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
शिक्षक व ग्रामस्थांच्या पाठपुराव्यामुळे सटाणा करंजखेड बस सेवा सुरू, विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. डांग सैंदाणे, करंजखेड, साकोडा, वड्याचे पाडे, गव्हाणेपाडा या खेड्यांवरून जवळजवळ एकशे वीस ते एकशे पन्नास विद्यार्थी रोज शाळेत ये जा करण्याकरिता बस सेवा उपलब्ध नसल्याने व डोंगराळ जंगलाचा भाग असल्याने त्यामध्ये जंगली प्राणी म्हणजेच बिबट्या, रानडुक्कर, कोल्हा, लांडगा अशा प्रकारच्या जनावरांचा नेहमी रस्त्यावर वावर असतो. या भीतीमुळे विद्यार्थी पायी येण्याकरिता कंटाळा करायचे. भीतीचे वातावरण असल्याने शाळेला दांडी मारायचे. म्हणजे पालकच विद्यार्थ्यांना शाळेत या प्राण्यांमुळे किंवा जंगली रस्त्यांमुळे जाऊ देत नव्हते. परंतु हा सर्व विचार करता शाळेतील शिक्षक व ग्रामस्थ एकत्र येत सटाणा बस आगाराला भाजपाचे तालुका अध्यक्ष शरद भामरे, भाजपाचे तालुका सरचिटणीस राजेंद्र गांगुर्डे, बुंदाटेचे माजी सरपंच भाऊसाहेब बागुल यांच्यासह आदी ग्रामस्थांनी निवेदन दिले होते. या निवेदनाला साद घालत बसस्थानकाचे मुख्य व्यवस्थापक राजेंद्र अहिरे यांनी तात्काळ बससेवा सुरू केली व आज पालक व विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण बघायला मिळाले. सटाण्याहून बस निघाल्यानंतर बसमध्ये शाळेतील शिक्षक बसून करंजखेड, साकोडा, वड्याचे पाढे या खेड्यांवरती बसचा थांबा घेऊन शिक्षकांची विद्यार्थ्यांना स्वतःच्या हाताने बसमध्ये बसवून शाळेपर्यंत प्रवास स्वतः केला. विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी सर्वांच्या प्रयत्नाला यश आले. यावेळी याचसाठी केला होता अट्टहास असे उद्गार जनता विद्यालयाचे शिक्षक एस वाय कापडणीस यांनी काढताना अश्रूंना वाट मोकळी करून दिली. खरोखरच असे शिक्षक जर प्रत्येक विद्यार्थ्यांना भेटले तर विद्यार्थ्यांची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. त्यांनी ग्रामस्थांचे बस चालू करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले त्या सर्वांचे आभार मानले. यावेळी मुख्याध्यापक एन के चव्हाण, पर्यवेक्षक S T Sonawane, Bhadane M G, Thange J B, भाजपाचे सरचिटणीस राजेंद्र गांगुर्डे, बुंधाट्याचे माजी सरपंच भाऊसाहेब बागुल, पांडुरंग बहिरम, सुरेश साबळे, यशवंत साबळे, मनोहर गायकवाड, बाळू साबळे, श्रीराम बहिरम, रामभाऊ देशमुख, संदीप गांगुर्डे, भूषण भोये, बस नेणारे विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक भूषण बोरसे.